आपण पाहत आहात Satyadarshan News.
सद्भावना धर्मशाळा तातडीने न पाडता त्याची पर्यायी व्यवस्था करावी. दिव्यकांत गांधी. गेल्या 30 वर्षापासून रुग्णाच्या नातेवाईकांना राहण्याच्या सोयीसाठी सद्भावना धर्मशाळा श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय आवारामध्ये असून विना अनुदानावर चालविण्यात येते. तसेच असंख्य रोप लावून आम्ही बनवलेल्या भारत नकाशा बागेची सुधारणा करावी. रुग्णालयाचे अधिष्ठाता यांच्या कार्यालयाकडून पत्राद्वारे धर्मशाळा रिक्त करण्याबाबत आदेश दिले व धर्मशाळा पाडण्याचे आदेश अधिष्ठाता यांनी कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना पत्राद्वारे दिले आहे. रुग्णालयात उपचार घेण्यास आलेल्या रुग्णांची काळजी घेण्यास आलेल्यांना 30 वर्षापासून राहण्याची सोय असलेल्या धर्मशाळेला तातडीने पाडून ट्रॉमा युनिट इमारत बांधण्याचा निर्णय योग्य वाटत.
पत्रकार परिषद घेतली त्याचं कारण की त्या ठिकाणी अचानक धर्मशाळा पाडायचं आणि बागेची झाडं नष्ट करायची हे काम चालू झालं. आता शासनाचं हे चांगल्यासाठी करू लागले, ट्रॉमा युनिट त्या ठिकाणी बांधणार म्हणून धर्मशाळा काढायला मान्य आहे. परंतु मला यासाठी म्हणायचे की जेव्हा काढायचे तेव्हा पर्याय द्यायला पाहिजे. कुठले तरी आम्हाला दुसऱ्या एका जागेमध्ये आम्ही धर्मशाळा शिफ्ट करू शकू कुठल्या हॉलमध्ये, अशी तरी व्यवस्था करून द्यायला पाहिजे होती. आणि बागेसाठी तर पाणी बंद करून झाडाचं नरडं दाबून ते नष्ट करायचं मला योग्य वाटत नाही. आता आमची मागणी एवढीच आहे की त्यांनी कुठलं तरी पर्यायी जागा द्यावी ज्या ठिकाणी आम्ही सेवा करायला तयार आहोत. फक्त 5 रुपयामध्ये धर्मशाळा चालवत आलो आहोत, अजूनही चालू. आणि याच्यामध्ये तिथे इतके गरीब परिस्थितीचे लोक येतात ज्यांना एक वेळचं जेवणसुद्धा पुरत नाही, म्हणजे त्यांना परवडत नाही. आणि त्यासाठी आमचं म्हणणं आहे की आम्ही कमीत कमी या दरामध्ये हे चालतो, पुन्हा चालवू शकतो, त्यासाठी आम्हाला जागा द्यावी. ही सेवा पुन्हा चालू राहील आणि लोकांनाही बरं, आमच्या कर्मचाऱ्यांनी टिकून राहील त्यांचं पेमेंट. अशा प्रकारे सरकारने विचार करावा. आणि आम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, कुठल्याही ठिकाणी आता असं म्हणलं जात आहे की जुनं जे बी बिल्डिंग आहे, बी ब्लॉक, त्याच्यामध्ये हॉल आहे, त्यामध्ये 2-3 हॉल आहेत. ते हॉल जरी दिले त्या ठिकाणी आम्ही संडास बाथरूम बांधून घेऊ आणि धर्मशाळा चालवू. आणि धर्मशाळा आम्ही कशा पद्धतीने चालवत होतो, सामाजिक सेवा हेतूने चालवतो, हे तर सर्वांना 30 वर्षात माहितीच आहे. मग आपण सहकार्य करावं. आणि यावेळेस आपण पत्रकार परिषदमध्ये जे पत्रकार आले त्यांना धन्यवाद मी देतो, त्यांनी याच्यामध्ये आम्हाला मदत केली. Thank you.